दोन हजार कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ वीस लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा डी पी डीकडनं त्यांची ई के वाय सी आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलं आहे. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या चार दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे पाच हजार रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे आदरणीय प-, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.
सव्वीसला कुठे येणार आहेत साहेब, काय त्याचं?
त्याबाबत सव्वीसला आत्ता वाशिमला येणार आहेत असं कळतंय, पण कदाचित, अ, तारीख आणि ठिकाण बदलही होऊ शकतं, आणखीन, अ, एवढं निश्चित नाही, पण जे प्राथमिक निरोप आलेला आहे तो मात्र सव्वीस तारखेचा आलेला आहे.
सोयाबीनचे सेंटर्स आपण कुठे कुठे सुरू करतोय, किती करतोय आणि एम एस पी साधारण किती आहे ज्या खाली जाऊ नये अशी आपली अपेक्षा?
ए-, एक लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी ज्या भागामध्ये सोयाबीनची जास्त लागवड आहे, सोयाबीनचं उत्पादन जास्त आहे, त्याच भागामध्ये या ठिकाणी सेंटर देण्याच्या संदर्भातल्या सूचना आहेत. आणि एम एस पी सोयाबीनची ही जवळजवळ अठ्ठेचाळीसशे रुपये आहे आणि त्याप्रमाणे ती खरेदी अठ्ठेचाळीस प्लस काहीतरी आहे वरती, त्याप्रमाणे ती खरेदी शेतकऱ्यांकडनं केली जाणार आहे.